जालना येथील तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागात अनागोंदी कारभार सुरू असून नागरिकांकडून रेशन कार्डसाठी हजारो रुपये वसूल केले जात असल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते तथा जय बजरंग फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष उमेश कुटे यांनी शुक्रवार दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी जिल्हाधिकारी कार्यालय येथे केला. तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागात कार्यरत असलेल्या कार्यालयाच्या लॉग इन I डीवर खासगी दलाल बसून काम करीत असून त्याचा दुरुपयोग केला जात आहे. शिवाय रेशन कार्डसाठी पाच हजार रुपये दलालाकडून वसूल करण्यात येत आहेत. त्यामुळे जनतेचे शोषण होऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात आली पाहिजे. जालना तहसील कार्यालयातील दलाली बंद झाली पाहिजे आणि रेशन कार्ड सर्वसामान्य नागरिकांना उपलब्ध झाले पाहिजे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तथा जय बजरंग फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष उमेश कुटे यांनी केली.
जालना शहरामध्ये तहसील कार्यालयामध्ये दलाल लोकांचा भरपूर सुळसुळाट चालू आहे. जे नागरिक खेड्यापाड्याहून येतात त्यांचे खूप लूटमार करत आहे. म्हणजे दलाल लोक आहे ते चार ते पाच हजार रुपये घेत आहे आणि जे तहसीलदार आहे, नायब तहसीलदार व तिथले ऑपरेटर लोक यांना एक एक हजार रुपये हे घेत आहे, असे आमच्याकडे तिथल्या नागरिकांनी फोन करून आम्हाला सांगितलं. पण ज्यावेळेस आम्ही स्वतः त्या ठिकाणी आमचे का- पदाधिकारी व आम्ही स्वतः त्या ठिकाणी गेलो तर हे प्रकरण खरंच या ठिकाणी चालू आहे. हे थांबलं पाहिजे फक्त, अशी आमची मागणी शासनाला आहे.
कशासाठी?
हे जे रेशन कार्ड घेतात, समजा नवीन रेशन कार्ड बनवायचे, ते गोरगरीब लोक काही देऊ शकत नाही आणि जे लोक समजा अर्जंटमध्ये एक दोन दिवसात तुम्हाला पाहिजे की त्यासाठी ते पैसे घेतात.
काय नाव?
अ, उमेश कुटे, जय बजरंग फाउंडेशन जिल्हा अध्यक्ष, जालना.